क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांना एक वर्षासाठी 7 जिल्ह्यातून तडीपार करण्यात आलेलं आहे. मेहकरच्या SDOने ही कारवाई केलेली आहे. वास्तविक पाहता डॉक्टर ज्ञानेश्वर टाले यांच्यावर जे काही 5 गुन्हे दाखल आहेत त्यातले 4 गुन्हे हे आंदोलनाचे गुन्हे आहेत, सत्याग्रहाचे गुन्हे आहेत आणि एकच गुन्हा त्यांच्यावर खाजगी स्वरूपाचा आणि प्रतिबंधात्मक कारवाई असे 6 गुन्हे दाखल आहेत. आणि तडीपारीच्या व्याख्येमध्ये बसत नसतानाही केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या दबावाखाली mehkar SDO आणि पोलिसांनी ही कारवाई त्या ठिकाणी केलेली आहे. लोकसभेतला राग काढण्यासाठी, लोकसभेत मी अपक्ष निवडणूक प्रतापरावांच्या विरोधात लढलो आणि टक्कर चांगली त्यांना दिली. mehkar विधानसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर टालेंनी माझी जबाबदारी सांभाळली होती. mehkar विधानसभा मतदारसंघात मला प्रतापरावांच्या बरोबरीत मतदान मिळालं. त्याचा राग काढण्यासाठी प्रतापरावांनी पोलिसांना तिथल्या हाताशी धरून, SDOंना हाताशी धरून आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर टालेंवर तडीपारीची कारवाई केली. ही कारवाई अन्यायकारक आहे आणि ही कारवाई रद्द करा हे सांगण्यासाठी आज आम्ही बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो. हे त्यांच्या सगळं लक्षात आणून दिलं आणि सत्तेचा गैरवापर करून जर चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असेल, शेतकऱ्यांची चळवळ मोडून काढण्याचा प्रयत्न होत असेल तर आम्ही हे कदापि खपवून घेणार नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी लक्ष घालावं, आम्ही त्यांच्या लक्षात आणून दिलं. जर का असंच चालू राहिलं तर सामान्य माणसाचा प्रशासनावरचा विश्वास उडेल. पोलिसांची वर्दी आणि जिल्हाधिकारी किंवा जिल्हा प्रशासनातले अधिकारी यांनी शपथ घेतलेली असते नोकरी करताना, सामान्य माणसाच्या सेवेसाठी असतात. राजकीय पुढाऱ्यांचे चमचे म्हणून जर कोणी अधिकारी काम करत असतील तर त्या अधिकाऱ्यांना वठणीवर आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. हा इशारा आज बुलढाणा जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देऊन आलेलो आहे.